कोकणचा बुलंद आवाज, Kokan चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan चोवीस तास.
राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि प्रसिद्ध उद्योजक किरण उर्फ भैया सामंत यांचा वाढदिवस रत्नागिरी येथे उत्साहाने साजरा करण्यात आला आहे.
दरवर्षी किरण उर्फ भैया सामंत यांचा वाढदिवस उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो, परंतु राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाल्यानंतर पहिलाच वाढदिवस असल्याने सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, अधिकारी आणि हितचिंतकांनी शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. Kokan चोवीस तास न्यूज चॅनलतर्फे आमदार आणि उद्योजक किरण उर्फ भैया सामंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.